नमस्कार मंडळी, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण आळूवडी बनवणार आहोत आणि ही आळूवडी माझी आजी आणि आई नेहमी अशीच बनवायची, तशीच तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. मला माहीत आहे तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्की आवडणार, कारण तितकी सोपी आहे, अजिबात तेल जास्त लागत नाही आणि खायलासुद्धा मस्त लागते. आणि मी तर शाळेच्या डब्यालासुद्धा ही आळूवडी घेऊन जायचे, चपातीबरोबर ही आळूवडी खायचे, भाजी त्या दिवशी मी अजिबात घेऊन जात नव्हते. एवढी छान अशी आळूवडी माझी आई बनवायची आणि अगदी तशीच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. मला माहीत आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार आणि तुम्हीसुद्धा जरूर करून पाहणार. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरू करूया. तर सगळ्यात पहिला आळूची पानं आपल्याला स्वच्छ धुवून ठेवायची आहेत. जेवढ्या वड्या बनवायच्या आहेत तेवढं आळूची पानं घेतलेली आहेत. बाउलमध्ये दोन वाटी बेसन पीठ घालायचं, भरपूर लसूण घ्यायचा, ओवा अर्धा चमचा आणि जिरे अर्धा चमचा हे खलबत्त्यामध्ये कुटून घालायचं, हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. जर तुम्हाला लाल मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून यामध्ये घालू शकता. आता सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला लगेच वडी बनवून घ्यायची आहे. आता आळूचं पान घ्यायचं आहे आणि असं पालथं ठेवायचं आहे आणि त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही पातळ पीठ बनवलं तर काय होईल, असं व्यवस्थित लावता येणार नाही आणि वडी बनवताना सुद्धा ते बाहेर येईल. म्हणून काय करायचं, व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे. आणि घट्ट जर पीठ मळलं तर घशात खाताना आळूवडी दाटल्यासारखी होते, अडकल्यासारखी होते. म्हणून काय करायचे, पीठ मळताना सुद्धा व्यवस्थितच पीठ मळायचे. आता आपल्या पहिल्या पानाला व्यवस्थित पीठ लावून झाले. आता दुसरं पण पान त्याच्यावर पालथं ठेवायचं आणि व्यवस्थित सगळीकडे पीठ लावून घ्यायचे. आता पीठ लावून झाल्यानंतर आपल्याला याची वडी तयार करून घ्यायची. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मस्त अशी वडी तयार करून घ्यायची. आणि इथे मी आळूच्या पानांच्या शिरा वगैरे अजिबात काढलेल्या नाही, कारण याच्या शिरा जास्त जाड नव्हत्या म्हणून इथे मी शिरा काढलेल्या नाहीत. एकदाच इथे मी आळूचे पानांची अशी वडी तयार करून ठेवलेली आहे. बघा तुम्ही, मस्त झालेली आहे. आता यानंतर गॅसवर तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यावर एक पळी तेल घालायचं आणि यावर आळूवडी ठेवून द्यायची आहे. आज आपण फक्त एक पळी तेलामध्येच ही आळूवडी छान अशी तयार करून घेणार आहोत. मस्त अशी आपली ही आळूवडी शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत किंवा आपण तळून घेणार आहोत. जे तुम्हाला काही म्हणायचे तुम्ही ते म्हणू शकता. तर बघा आपल्याला आळूवडी ठेवल्यानंतर पाच मिनिट मीडियम गॅसवर ठेवायची आहे आणि पाच मिनिट झाल्यानंतर आपल्याला पलटी करायची आहे. त्यानंतर बारीक गॅस करायचा आणि यावर झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी. आणि दहा मिनिट झाल्यानंतर परत आळूवडी आपल्याला ही पलटी करायची आहे. आणि तुम्हाला असा पण प्रश्न पडेल की अशा पद्धतीने आळूवडी जर बनवून खाल्ली तर काय होईल, घशाला खाज येईल, खवखव होईल, घसा खराब होईल. पण मी तुम्हाला गॅरंटी देते अजिबात होणार नाही. जर तुम्ही व्यवस्थित ही वाफवून घेतली नाही, चांगली परतून घेतली नाही, शिजवून घेतली नाही तर मात्र तुमच्या घसाला खाज येऊ शकते. परत मी दहा मिनिटासाठी यावर झाकण ठेवून छान अशी ही आळूवडी मस्त ही शिजवून घेतली आहे. बघा तुम्ही, तर मस्त अशी आपली ही तयार झालेली आहे. मी पूर्ण पंचवीस मिनटं ही आळूवडी छान वाफवून घेतलेली आहे. तर बघा की दिसायलासुद्धा किती सुंदर अशी आपली ही आळूवडी दिसत आहे. आपली ही आळूवडी मस्त अशी तयार झालेली आहे. माझी आजी आणि आई नेहमी अशाच बनवायच्या, तशीच मी तुमच्यासोबत रेसिपी ही शेअर केलेली आहे. खूप सोपी आहे बनवायला. तर मंडळी, आहे ना एकदम सोपी आळूवडी बनवायला आणि ती सुद्धा कमी तेलामध्ये. जर तुम्हाला कमी तेलातली आळूवडी बनवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही जरूर डोळे झाकून बनवा, घसा अजिबात खराब होत नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. व्यवस्थित वीस ते पंचवीस मिनिट ही आळूवडी शिजवून घ्या, वाफवून घ्या, परतून घ्या, म्हणजे अजिबात तुमचा घसा खराब होणार नाही. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.